जिल्हा परिषद मतदानाच्या संदर्भात तुमचं मतदान हे महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष, नोटा कोणाला मतदान राहील?
राष्ट्रवादीला.
अं?
राष्ट्रवादीला.
राष्ट्रवादीला म्हणजे महाविकास आघाडी.
हम्म.
अं, महाविकास आघाडीलाच का?
का म्हणजे आम आम्हाला पसंती त्याला करणार.
असं आहे का? अं, दादांनी एकंदरीत सांगितलं की आम्हाला पसंत आहे म्हणजे महाविकास आघाडीला मतदान करा. धन्यवाद. मित्र काय सांगशील? अरे सांग, बोल बोल बोल.
भाई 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 बोल बोल.
हा?
भाई बोल ना.
त- तरुण तरुण मित्र तरुण मित्राला असतोय, परंतु तो मतदान मतदान तर करणार आहेस ना? हा? मतदान तर करणार आहेस ना? ए मित्रा, मतदान तर करणार आहेस ना? हा? अं, तरुण मित्र थोडासा लाजला, असू द्या, काय हरकत नाही. अं, तुम्ही काय सांगाल दादा?
राष्ट्रवादीलाच करणार आहे, राष्ट्रवादीला.
अं? अं, राष्ट्रवादीलाच का?
हा.
महायुतीला का नाही किंवा तिसरी आघाडी का नाही, अपक्षाला का नाही?
काय हे सरकार काय कर्जमाफी करीत नाही, काही नाही, काय.
अच्छा अच्छा.
हा मग.
अं, म्हणजे तुम्ही सत्ताधाऱ्यावर नाराज आहेत?
हा, सत्ताधाऱ्यावर नाराज आहे.
अच्छा,
हा.
असं आहे. अं, एकंदरीत हे महाविकास आघाडीच्या बाजूने होईल. आता आपण बाबा आले, आले. दादा, दादा तुम्ही काय सांग?
अरे ते सारे लबाड जावत ना त्यावेळेस काय खरं आहे? हा हा निश्चित कर- निश्चित कर्ज घोषणा केली माफी सहा महिन्याला, सहा महिन्याला पुन्हा काय मिठाचा खडा पडतो काय माहित.
खरं का? अरे वा, अरे वा, हा. अरे बापरे.
हा
मग आता तुम्ही कोणता खडा टाकणार?
गो गोलचाट गोष्टी करू नये नुसत्या.
अच्छा
हा नरे देवेंद्र फडणवीस ही चॉकलेट आहे, चॉकलेट चॉकलेट दाखवते आणि मागं घेते.
अच्छा. हं. कोणतं चॉकलेट आहे? साधं आहे का कॅडबरी आहे?
च्या कॅडबरी निश्चित चॉकलेट.
अच्छा, एकंदरीत तुम
हा घोषणा केली तर ती मंजूर झाली पाहिजे.
अच्छा,
काहीच त्या नाही त्या निश्चय शेतकऱ्याचा आम्ही पाठीशी आहेत खंबीर, निश्चय पाठीशी खंबीर आहेत. कशाला मा- डोक्यात मा- मानात बुक्की घालायला का?
एकंदरीत अं, दादांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. तुम्ही जे बोलता ते करा, जर बोलणं होत नसेल करू नका. त्यामुळे जर दे- आपल्या दे
घोषणाच करू नका ना. शेत अरे शेतकऱ्याला माफी देऊ नका, फक्त मालाला भाव द्या. कष्टाचं माल पिकलेला त्यालाच भाव द्या. आम्हाला माफी नको, फाफी नको.
अं,
माफीचं हे चॉकलेट आहे.
माफीचं चॉकलेट आहे. तुम्ही काय करा, आम्हाला अजिबात अनुदान देऊ नका, काही देऊ नका, पण आमच्या मालाला हमी भाव द्या. एकंदरीत त्यांनी त्यांची उदाहरण
सहा महिन्याला सहा महिन्याला देणार आहे तर फक्त दोन दोन एकर वाल्याला, त्याच्यात पाच टक्केच लोक बसणार आहेत, बाकीचे लोक आत्महत्या करणार आहेत.
एकंदरीत दादांनी त्यांची खूप अं, तिखट प्रक्रिया प्रतिक्रिया व्यक्त केलेली. धन्यवाद. काय दिसत?
गरज नाही ना बोलायची. गरज बोल, गरज बोल. चट दिसत लोकांना, ऐका पाहते ना लोक, कुठं काय झालं, कुठं काय नाही झालं, चट दिसत ना.
समजदारो का इशारा काय आहे?
हा मग आता तुम्ही लोक जे सांगता, तुम्ही लोकांना सांगता हे बोला ते बोला, लोक
आम्ही हे बोला नाही, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा. आम्ही हे बोला.
आमचं काय.